भाग तिसरा सुरू झालेला आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे. Govind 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 Govind.
Govind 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 Venkataramana Govind Venkataramana Govind Venkataramana. Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth. Hanuman Chalisa. Shri Guru Charan Saroj Raj Nij मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्रो ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबेको आतुर. प्रभु चरित्र सुनबेको रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सिंहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज संवारे. लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हरषि उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई. सहस बदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा. जम कुबेर दिगपाल जहांते, कवि कोविंद कहि सके कहाते. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा. तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु.
प्रभु मुद्रिका मेली मुख माही, जलधि लांघ गए अचरज नाही। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हांकते कापे। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लाए, सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग प्रताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असवर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुबर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्त न धरई, हनुमत से ही सर्व सुख करी। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जो सत बार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई। जो ये पढ़े हनुमान चालीसा, होई सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय महाडेरा। दोहा। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुर भूप। सेवा रामचंद्र की पहुंचता। संकट मोचन मृदय छंद हनुमाष्टक। बाल समय रवि भक्षी लायो, तब तनु लोक भक्ष अंधियारो। ताहि सो त्रास भय जग को, यह संकट काहू सो जात न टारो। देवनानी करि बिनती तब, छांडी दियो रब कष्ट नियारो। को नहीं जानत है जग में कपि, संकट मोचन नाम तिहारो। संकट मोचन नाम तिहारो। बाली की त्रास कपि सबसे, गिरिजात महाप्रभु पंथ निहारो। चौंकी महामुनि साप दियो तब, चाहिए कौन विचार विचारो। कोई द्विज रूप ला लियाए महाप्रभु, सो तुम दास के शोक निहारो। अंगद के संग लेन गए सिंह, खोज कपि सिंह बहिन उचारो। जीवित ना बचियो हम सोजू, बिना सुधि लाई पंगुदारो। हेरी थके तट सिंधु सबे तब, लाई सिया सुधि प्राणो बारो। रावण त्रास दई से को तब, राक्षसी को कहीं शोक निहारो। ताहि समय हनुमान महाप्रभु, जाय महारजनी चर मारो। चाहत सिया शोक सोगिसु, दय प्रभु मुद्रिका शोक निहारो। बाण लगे उर लक्ष्मण के तब, प्राण तजे सुत रावण मारो. लय ग्रह भयचे सुषेम समेत, तबे गिरी द्रोण सुबीरो पारो. आणि सजीवन हात गई तब, लक्ष्मण के तुम प्राण उबारो. रावण युद्ध अजान कियो तब, नाग की फास सबे सिर डारो. श्री रघुनाथ समेत सबे दल, मोह भयो संकट पारो. आणि खगेश तबे हनुमान जू, बंधन कटिके त्रास निहारो. बंधु समेत जब ही रावण, ले रघुनाथ पाताल सिधारो. देवहिम पूजी बलि विधि सो बलि, देव सबे मिली मंत्र विचारो. जाय सहाय भयो तबही, अहि रावण सैन्य समेत सहारो. काज किए बड़े देवन के तुम, वीर महाप्रभु देखी विचारो. कौन सो संकट मोर गरीब को, जो तुम सो नहीं जात है टारो. बेगी हरु हनुमान महाप्रभु, जो कुछ संकट होय हमारो. दोहा. लाल देह वाली लसे, अरुधरी लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय जय कपिसूर. इति संकटमोचन हनुमाष्टक संपूर्ण. हा. तर आज आपण बघणार आहोत हिरण्यगर्भ कहाणी ब्रह्मांड नायकाची. या पुस्तकामधला, या कहाणीमधला स्वामी समर्थांच्या आता कितवा चॅप्टर आहे हा? श्रीपाद वल्लभांच्या लीला, श्रीपाद वल्लभांच्या लीला, श्रीपाद वल्लभांच्या लीला, श्रीपाद वल्लभांच्या लीला पाचवा. हिरण्यगर्भ कहाणी ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची यांच्यामधला आज आपला पाचवा चॅप्टर जे आहे तिथे बघणार आहोत. पहिल्या चॅप्टरमध्ये आपण बघलो की तिथे स्वामी समर्थांचं वर्णन केलं होतं त्यांच्या शरीरांचं. मग नंतर त्यांचं अवतार इथे प्रस्थापन झाला. मग काय मीटिंग वगैरे चालली की ह्या सृष्टी तलावर काय केलं पाहिजे, हे जे मानव रस्ता भटकले आहेत त्यांना मार्गावरती कसं आणलं पाहिजे आणि आपल्या सनातन धर्माचा कसा प्रचार केला पाहिजे, हा जो संप्रदाय आहे तो संप्रदाय कसं वाढवला पाहिजे, याबाबत पहिल्या ते चौथ्या चॅप्टरपर्यंत आपण बघलेलो आहे. आता आहे पाचवा चॅप्टर, श्रीपाद श्री वल्लभांच्या लीला. आता आपले कथानायक आहेत इवलेसे श्रीपाद श्रीवल्लभ. श्रीपादाला माहीत होते की राज शर्मा आणि सुमती राणी, राज शर्मा आणि सुमती राणी, सुमती राणींच्या पोटी श्रीपाद श्रीवल्लभ अवतार त्यांचं इथं वर्णन केले आहे. राज शर्मा आणि सुमती राणी पहिल्या दोन अपत्यांना अपत्यांच्या बाबतीत दुखी असल्यानं आता त्यांना श्रीपादांचं पहिल्या दोन्ही अपत्यांच्या बाबतीत दुःखी असल्याने आता त्यांना श्रीपादांचं खूप को कोडं कौतुक करायचं होतं. ब्रह्मांड नायकास वाढवण्याची जबाबदारी आता त्यांच्यावर होती. अगदी लहानपणापासून श्रीपादांना आपले आजोबा श्री बापन्नाचार्युलूंची ओढ होती. कारण त्यांना माहीत होतं की आपले आजोबा हे एक अत्यंत पुण्यवान जीव आहेत. पूर्वसुतक्रतानुसार त्यांना आपले आपलं म्हणजेच श्रीपादांचं जास्तीत जास्त सानिध्य मिळणार आहे. आजोबा काही आजोबा आजोबाही काही कमी नव्हते. त्यांनी हे माहिती होतं की आपला नातू श्रीपाद हा अलौकिक विभूती अवतार आहे. येवल्याच्या श्रीपादास कडेवर घेऊन आजोबा फिरायचे. आजोबांना बाल श्रीपादांच्या तळपायावरील चिन्हांना बघाय बघायचा खूप प्रयत्न केला होता. परंतु जेव्हा जेव्हा श्रीपादाचे येवल्याचे तळपाया पाह पाहत तेव्हा तेव्हा त्यातून प्रवसणाऱ्या लक्ष सूर्यांच्या तेजाच्या प्रकाशाने त्यांचे डोळे दिपवून जायचे. त्या प्रकाशामुळे काहीच दिसायचं नाही. त्यामुळे श्रीपादांच्या तळपायावरील चिन्हांना बघायचा योग त्यांना बराच काळ आलाच नाही. श्रीपाद श्रीवल्लभ बालावस्थेत देखील अतिशय परिपक्व आणि सर्वज्ञ असल्यासारखे बोलत असत. त्यांना सर्वज्ञ, सर्व व्यापकत्व, सर्व शक्तित्व त्यांच्या वागण्या बोलण्यातून प्रतीत होत असे. आपले आजोबा बापन्नाचार्युलू बापन्नाचार्युलू यांनीही त्यांनी तन्मन तन्मय अवस्थेत अनुभव दिला होता. गावातल्या अनेक लोकांना त्यांच्यामध्ये विविध देवतांची दर्शन होत असत. गावातल्या अनेकांना त्यांची अनेक अडचणीवर मार्गदर्शनही केले होते आणि त्यांची व्यथा दूर केली होती. श्रीपाद श्रीवल्लभा वल्लभांची कोणावर आणि कशी कृपा होईल हे कोणी सांगू शकत नसे. अनेकांना ते स्वतःच्या पुढील जन्मातील घटना सांगत आणि त्या त्या जन्मात समोरील मंडळीची योजना देखील सांगत. एवढंच नव्हे तर या जन्मी श्रीपाद श्रीवल्लभांबरोबर त्यांचा असलेला संबंध, त्यांच्यावर केलेली कृपा याची देखील त्यांना ते आठवण करून देत असत. आश्चर्य म्हणजे त्यावेळी त्या व्यक्तींची ती विविश्वित स्मृती जागृत होत असे. हा देखील एक चमत्कारच म्हणावा लागेल. श्रीपाद श्रीवल्लभांनी बालवयातच अनेकांचे दुर्धर रोग आणि व्याधी बऱ्या करून त्या लोकांना यातना व क्लेशमुक्त केले आहे. श्रीपाद श्रीवल्लभांच्या इथे लीला सांगितल्या आहेत. ज्यावेळेस ते ज्यावेळेस त्यांचे आजोबा त्यांच्या तळपायावरती बघायचे तेव्हा त्यांना ते तळपाय पाहणं होत नसे, कारण श्रीपाद श्रीवल्लभांच्या तळपायावरती जे सूर्यांची किरणं आहेत ती सूर्यांची किरणं व्हायची. त्यामुळे त्यांना कधीच योगायोग आज आला नाही की त्यांचा तळपाय बघण्याचा. आणि नंतर इथे सांगितलेलं आहे की कित्येक असे लोक होते ज्यांना दुर्धर रोग आणि व्याधी असे अनेक लोक होते, त्यांना क्लेशमुक्त हे इथे श्रीपाद श्रीवल्लभाने केलेले आहेत असे त्यांची लीला इथे सांगण्यात आलेलं आहे. श्रीपाद हळूहळू लहानाचा मोठा होऊ लागला. समस्त पाठीपुरता नाना चमत्कार घडू लागला. सगळ्यांनाच आता ठाऊक झालं होतं की राजशर्माच्या घरी साक्षात ब्रह्म अवतरले आहेत. आता श्रीपाद आठ वर्षाचा झाला होता. राजशर्मा आणि सुमती राणींनी त्यांच्या व्रतबंध निश्चित करण्यासाठी आजोबा बापान्नाचार्यूंना उत्तम मुहूर्त पाहण्यास सांगितलं. मुहूर्त ठरला. मोजबंदिनीसाठी सगळे जमले. सर्वत्र घाईगडबडीतच वातावरण होतं. आज काहीतरी असामान्य घडणार असं आजोबांना म्हणजेच आजोबांना वाटाय वाटू लागलं. मोजीबंधनाचा मुहूर्त आला. राजशर्मांना साक्षात परमात्म्यास गायत्री मंत्राची दीक्षा द्यायचं प्रभाग्य लाभलं. बाल श्रीपाद अनभिज्ञापनाचं सोंग आणून व्रतबंधनास उभा होता. कुर्यात बोटी मंगलांचा तो गजर झाला. अक्षता डोक्यावर पडता क्षणी श्रीपादाने चारही वेद म्हणण्यास सुरुवात केली. बघा, ज्यावेळेस अक्षता तिथे एक हे चालू होता, ज्यावेळेस श्रीपाद वल्लभांच्या यांच्यावर अक्षता पडला तेव्हाच ते चारही वेद म्हणण्यास सुरुवात केली. ही घटना पाहून सगळेच दिडमुख झाले. सारेच अतर्क अवाक करणारे होते. आजोबा मात्र गालातल्या गालात हसत होते. त्या दिवसापासून श्रीपादाची कीर्ती चारही दिशास वाढू लागली. त्या अष्टवर्षीय श्रीपादाकडून ज्ञानाची प्राप्ती करून घेण्यास सर्व शुद्ध सिद्ध योगी महात्मे पीठापुरास येऊ लागले. श्रीपाद प्रत्येकास त्यांच्या योग्यतेप्रमाणे सर्व समजावून देत असे. आपल्याकडील ज्ञानाचा अमर्याद अमृत घाटातील काही ना काही ज्ञानकरण देऊन तो ऐकणाऱ्यांस तृप्त करत असे. श्रीपाद श्रीवल्लभांच्या काळात अनेकजण आपल्या आध्यात्मिक, बौद्धिक किंवा ऐसिक शक्तींमुळे अहंकारी आणि अनंत झाले होते. त्या जोरावर ते सर्वसामान्यांना त्रास देत असत. अशा वेलप्रभू महाराज, वेदसंपन्न पंडित, दंडेस्वामी आदिती श्रीपाद श्रीवल्लभांनी गर्वहरण तर केलंच, पण त्यांच्या जीवनाला सुयोग्य वळण देखील लावलं. बंगारबाप्पासारख्या अतिदुष्ट व्यक्तीला देखील महाराजांनी क्षमा करून भविष्यात त्याला भोगवा लागणाऱ्या नरकयातनातून मुक्ती दिली. त्यांच्या ह्या हृदययातनेनं बंपारबाप्पासार बंपारपासारख्या नरगट्ट दुष्ट खजिला झाला. एवढंच नव्हे तर महाराजांचा अंकितही झाला. श्रीपाद आता सोळा वर्षाचा झाला होता. इकडे सुमती राणी श्रीपाद श्री वल्लभांचे शब्द विसरून श्रीपादाच्या विवाहाची योजना आखू लागली. एके दिवशी राजशर्मा आणि सुमती राणी श्रीपादास बोलवलं. त्यांच्या विवाहाबद्दलचा आपला प्रस्ताव मांडला. श्रीपाद हसला आणि म्हणाला, आई, माझं वचन आठव बरं. मी सोळा वर्षापर्यंत तुमच्या संगे राहून नंतर तीर्थाटनास जाईन असं सांगितलं होतं. आता ती वेळ आलेली आहे. मला निरोप द्यायची तयारी कर. सुमती राणी रडू लागली आणि म्हणू लागली, श्रीपादा, तुझे दोन्ही भाऊ, एक अंध एक अपंग, तूच आमच्या जीवनातील एक आशेचा किरण आहेस, तेव्हा असं करू नकोस. श्रीपादानं आईच्या सात्वंग केलं आणि आपली अमृतमय कृपादृष्टी आपल्या भावंडावर टाकली. तक्षणी अंध भावास दिसू लागलं आणि लंगडा भाऊ चालू लागला. आईचे अश्रू पुसत श्रीपाद म्हणाला, आई, माझं कार्य वेगळं आहे. तुझे दोन्ही पुत्र आता चांगले झाले आहेत. तुम्हा अभयांताचा उभयांताचा सांभाळ करण्याचं आपलं कर्तव्य ते योग्यरित्या बजावतील. आता मला जाऊ द्या. राजशर्मा आणि सुमती राणी, श्रीपादांचे भाऊ बहीण, आजोबा सारे जण श्रीपादास पोहोचवण्यास पाठीपूर्वाचा वेशीपर्यंत आले. त्या सर्वांना शुभाशीर्वाद देऊन श्रीपादानं जंगलाच्या दिशेने चालण्यास प्रारंभ केला. श्रीपादास तीर्था तीर्थाटन करायचं होतं. किंबहुना निरनिराळी पावन क्षेत्रे श्रीपादांच्या चरणकमलांच्या स्पर्शासाठी आतुर झाली होती. श्रीपादांनी थेट काशी गाठली. विश्वनाथ त्यांची वाटच पाहत होता. गंगेच्या आनंदाला पारावार राहिला नाही. श्रीपाद गंगेवर स्नानास गेले असता गंगा उत्सुक होऊन चरणस्पर्शासाठी पुढं पुढं सरसर येऊ लागली. श्रीपाद स्नानसंध्या आटोपून विश्वास विश विश्वनाथाच्या भेटीस गेले. काही दिवस काशीस निवास करून नारायणाच्या विनंतीस मान देऊन त्यांनी बद्रीनाथ गाठलं. तिथून केदारेश्वर गेलं. जगन्नाथाचे हात विकून जगन्नाथपुरीस आले. नंतर दक्षिण दिशेचा प्रवास सुरू केला. गोकर्ण महाबळेश्वराच्या पुण्यभूमीवर तीन वर्ष गुप्तवास केला. नंतर श्रीशैल मल्लिकार्जुनास भेटून संचार करीत पूर्वनियोजित कृष्णेच्या पावन परिसरात कुरवपूरला आले. कुरुगुड्डी या छोट्या खेड्याजवळ कृष्णा नदीत एक नैसर्गिक बेट तयार झालं आहे. या कुरुगुड्डी बेटीच श्रीपाद श्रीवल्लभांनी आपल्या वास्तव्यासाठी निवड केली. तेच कुरुगुपूर श्रीपाद श्रीवल्लभ या बेटावर राहायास लागले. पायात दिव्य खडावा, कटीला कौपीन व मेखाला, काषायी वस्त्रांकित काया, हातात कमंडलू, गळ्यात रुद्राक्षाची माळ, कपाळावरील भस्म, मस्तकावरील जटाक्षर, कमलाप्रमाणे उत्फुल्ल लोचन आणि मंद व आवश्यक मनोहर वदन असलेली अशी ही राजसपूर्ती रोज सकाळी नियमानं गंगेवर जाऊन स्नान संध्याशी आहिक उरकून एका मोठ्या शिळेवर सूर्यनमस्कार घालायचे. ते दगडाची शिळाही मृदू होऊन त्यांच्या सानिध्य स्वीकारायचे. त्यामुळे त्या शिळेवर श्रीपादांच्या अष्टांगाची छाप उमटली. रविदास हा रजक श्रीपाद श्रीवल्लभांचे कपडे धुत असे. त्यांच्या निस्सीम नियमित आणि भक्तिपूर्व सेवेवर खुश होऊन त्याला पुढील जन्मी राजा होशील असं श्रीपादांनी आशीर्वाद दिला. रविदासाला त्यांच्यासह पुढील जन्मातही राहण्याची इच्छा बघून त्याला पुढील जन्मा जन्मात भेटण्याचं वचन दिलं. श्रीपाद श्रीवल्लभ एकाच वेळी तीन प्रकारचे चैतन्य धारण करत असत. त्यांच्या एका शरीराला दुसऱ्या शरीराचा कोणत्याही दृष्टीने स्पर्श नसे. हे हिरण्यगर्भाचे चैतन्य शरीर, शिवपार्वतीचे चैतन्य शरीर, पद्मावतीचे व्यंकटेश पद्मावती व्यंकटेशचे चैतन्य शरीर यांना एक वेगळी एकाच वेळी धारण करून त्या सगळ्यांच्या अतीत श्रीपाद श्रीवल्लभ असे आणखी एक दिव्य शरीर धारण करत असत. हीच प्रभूंची योगमाया व.